आईची महती जगाच्या पाठीवर एखादा कवीही व्यक्त करू शकला नाही, तिथं तुम्ही मी कोण आहोत? अहो खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर तुमचं माझं सोडून द्या, पण ज्या भगवान परमात्म्यानं ही सृष्टी निर्माण केली त्या भगवान परमात्म्याला सुद्धा जेव्हा जेव्हा मृत्यूलोकामध्ये अवतार घ्यायचा होता, जेव्हा जन्म घ्यायचा होता, तेव्हा भगवान परमात्म्यानंही आईच्या गर्भातून जन्म घेण्याचा मोह भगवंतालाही आवरता आला नाही. तर तुम्ही मी कोण आहोत? म्हणून आजही प्रभू रामचंद्रांना कौशल्याचा राम म्हटलं जातं, तर जगाची माऊली बनलेल्या माझ्या ज्ञानोबरायांना रुक्मिणीचा ज्ञाना म्हटलं जातं. खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर छत्रपती शिवरायांनाही आज जिजाऊ कुमार म्हटलं जातं. मग आईचं श्रेष्ठत्व असं काय आहे? एक सुभाषित फार सुंदर आहे, जे ना पाहे रवी ते ते पाहे कवी, जे सूर्यही पाहू शकत नाही ते पाहण्याची दिव्य दृष्टी ज्या कवीला प्राप्त झाली तो कवीही आजपर्यंत आई या शब्दावरती बो लिहिताना या दोन शब्दांच्या पुढे पूर्णविराम देऊ शकला नाही. यापेक्षा आईची महती शब्दांमध्ये काय वर्णन करावी? तरीही महाराज आज आईंच्या आणि आजींच्या प्रथम पुण्यस्मरण विधीच्या निमित्तानं आपण आई या शब्दाला उपमा देण्याचा प्रयत्न तर करून पाहूयात. मग आईला काय उपमा द्यावी बरं? मला वाटतं आईला खऱ्या अर्थानं समुद्राची उपमा दिली पाहिजे, कारण समुद्र आणि आपल्या घरातील आईमध्ये एक साम्य आहे महाराज. समुद्र गटारीचं घाण पाणी असू द्या, नाल्याचं घाण पाणी असू द्या, किंवा गंगेचं पवित्र असं निर्मल जल असू द्या, समुद्र दोन्हीही पाणी आपल्या अंतकरणामध्ये साठवून घेतो. आईला मुलगा चांगला असू द्या नाही तर वांगला असू द्या, ज्ञानी असू द्या अथवा अज्ञानी असू द्या, आई त्याला आपल्या मायेच्या पंखाखाली घेत असते. मग आईला समुद्राची उपमा दिली पाहिजे. पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही, कारण समुद्रानं गंगेचं निर्मल जलही आपल्या अंतकरणात साठवलं आहे, तसं गटारीचं नाल्याचं घाण पाणीही आपल्या अंतकरणात साठवलं, पण साठवलेलं सगळंच पाणी समुद्रानं पुढच्या तीन मिनिटात मात्र खारट करून टाकलं. या उलट तुमच्या माझ्या आईनं अमृताहूनही गोड दूध तुम्हाला मला पाजलं.
आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही, आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
बालपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजला तू पाना, अमृताहुनी
गोड पाजला तू पाना.
तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही, अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.
हो आ हो आ तळपत्या उन्हात रखरखत्या रानात राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे पास. आई माझी
मायेचा सागर
तिला तिने
जीवनाकार.
आई माझी
माझी मायेचा
सागर
दिला तिने
जीवनाधार.
लक्षात घ्या महाराज, खऱ्या अर्थानं जगाच्या पाठीवर प्रत्येक नातं स्वार्थासाठी जोडलेलं असतं, पण जिथं आई आणि वडील हे शब्द येतात त्या स्वार्थ हा भाव राहूच शकत नाही. कारण जगाच्या पाठीवर प्रत्येक अशक्य गोष्टही आम्ही कष्टाच्या बळावरती प्राप्त करू शकतो, पण जगामध्ये खऱ्या अर्थानं भगवंतही जिथं ऋण फेडू शकला नाही त्या मातेचं ऋण तुम्ही मी काय फेडणार आहोत हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. लक्षात घ्या, आईला समुद्राची उपमा देताच येणार नाही, कारण समुद्रानं गंगेचं निर्मल जलही उदरात साठवलंय आणि गटारीचं घाण पाणीही आपल्या उदरात साठवलं, पण साठवलेलं सगळंच पाणी समुद्रानं पुढच्या दोन मिनिटात खारट करून टाकलं. या उलट तुमच्या माझ्या आईनं अमृताहूनही गोड दूध तुम्हाला मला पाजलं, कळून चुकलं आई समुद्रापेक्षा श्रेष्ठ आहे. मग महाराज आईला सूर्याची उपमा दिली तर, कारण सूर्याने आपल्या आईमध्ये सुद्धा एक साम्य आहे महाराज. जगात जेव्हा अंधकार दाटलेला असतो तेव्हा जगाला प्रकाशमान करण्याचं काम सूर्य करत असतो, आणि तुमच्या माझ्या जीवनात जिनं ज्ञानाचा प्रकाश दिला आहे ती म्हणजे आपली आई आहे. मग आपल्या आईला आपण सूर्याची उपमा दिली पाहिजे, पण क्षणभर विचार केला आणि जाणवलं आईला सूर्याची उपमा देताच येणार नाही, कारण खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं तर अजून बाराही वाजले नाहीत, पण आज सूर्य मध्ये मध्ये एवढा तापतोय एवढा तापतोय की मगाशी आनंदानं बाहेर उभा असणारा प्रत्येक जण आता सावलीच्या अपेक्षेने मांडवात येऊन बसतोय. पण आपल्या आई तर घरात सत्तर वर्षाची झाली आहे, पण अकारण आपल्या लेकरांवर आजपर्यंत कधी तापलीच नाही. कळून चुकलं आई तर सूर्यापेक्षा श्रेष्ठ आहे. मग महाराज आईला उपमा देताच येणार नाही का? हो महाराज, आईला उपमा देताच येणार नाही, कारण उपमा या शब्दात मा शब्द आहे, जिच्याशिवाय जीवात्मा पूर्ण होऊ शकत नाही, जिच्याशिवाय महात्मा पूर्ण होऊ शकत नाही, नव्हे नव्हे जिच्याशिवाय परमात्मा सुद्धा पूर्ण होऊ शकत नाही, ती म्हणजे आपली आई आहे. म्हणून तर संतांनी भगवंत सम आणि खुद्द भगवान परमात्म्यानंही स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा या मृत्यूलोकात आपल्या माता पित्यांना बहाल केला आहे. मग महाराज म्हणून तर महावैष्णव माऊली ज्ञानोबराय सांगतात, सकल तीर्थाचे धुरे जे एक माता पितरे, तया सेवेशी कीर्शिरे लोन कीजे. तर माझे तुकोबाराय सांगतात, माय बाप केवळ काशी ते नेन जावे तीर्थासी. म्हणजे संतांनी भगवंतासम श्रेष्ठ दर्जा आपल्या मात्या पित्यांना बहाल केला आहे. नव्हे नव्हे तर ज्यावेळी गणरायांना ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण करायची होती तेव्हा गणरायांनी ब्रह्मांडाला प्रदक्षिणा पूर्ण न करता आपल्या माता पित्यांभोवती म्हणजे भोलेनाथ आणि माता पार्वती भोवती प्रदक्षिणा पूर्ण केली आणि सकळ ब्रह्मांडाला संदेश दिला की या जगात परब्रह्म तिन्ही लोकात जर कोण असेल ते म्हणजे आपले माता पिता.
तुका म्हणे माया बापे अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे.
ए तुका म्हणे माय बापे
तुका म्हणे माया बापे
अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाची स्वरूपे.
अवघी देवाची स्वरूपे, अवघी देवाचे स्वरूपे स्वरूपे.
लक्षात घ्या महाराज, अध्यात्माचा कळस असणारे तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे माय बापे अवघी देवाची स्वरूपे. म्हणजे संत परंपरेनेही आणि खुद्द भगवान परमात्म्यानंही स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या मातेला बहाल केलाय. मग बसलेल्या जाणकारांच्या मनामध्ये एक प्रश्न असाही निर्माण होऊ शकतो की महाराज, तुम्ही खऱ्या अर्थानं ज्या व्यासपीठावर उभे आहात या व्यासपीठावरून जर तुम्ही भगवान परमात्म्यापेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या घरातील मातेला देत असाल तर याचा काही दृष्टांत आहे का? याचा काही सिद्धांत आहे का? कारण अध्यात्मशास्त्र हे सिद्धांतावर आधारभूत आहे, नक्कीच आहे. कारण लक्षात घ्या महाराज, या मृत्यूलोकामध्ये आपल्या आईनं आपल्यावर जे पाच उपकार केलेत ना, या मृत्यूलोकात साक्षात भगवान परमात्मा ही तुमच्या माझ्यावर ते करू शकत नाही. म्हणून तर संतांनी भगवंतासम आणि खुद्द भगवान परमात्म्यानंही स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या घरातील मातेला बहाल केलाय. मग आपल्या आईनं आपल्यावर असे कोणते उपकार केलेत? आईनं केलेला पहिला उपकार सांगतो महाराज. तसं जर आपलं हे कोटमगाव पाहिलं तर हा लासलगाव मार्केटमुळं वेगानं विकसित होणारा भाग आहे आणि खऱ्या अर्थानं आपल्या देशाच्या नाही तर जगाच्या पाठीवरची एक फार मोठी कांद्याची बाजारपेठ म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं ती ही लासलगावची बाजारपेठ आहे. आणि इथून अवघ्या दोन किलोमीटर हे अंतर आहे. त्यामुळे लासलगाव कोटमगाव हा जो भाग आहे, नाही म्हटलं तरी बाबा आता तीस टक्के बाहेरची लोकं कामाच्या निमित्तानं, नोकरीच्या निमित्तानं या भागात आलेली आहे. अशीच एक बाहेरची व्यक्ती कामाच्या निमित्तानं या भागामध्ये आली. त्याला मार्केटमध्ये चांगलं काम मिळालं होतं, पण दोन दिवस तो मात्र तिकडे लासलगाव आणि इकडे कोटमगावमध्ये वेड्यासारखा फिरत होता, कारण त्याला भाड्यानं राहिला घर मात्र दोन्ही ठिकाणी मिळत नव्हतं. शेवटी डोक्याला हात लावून रस्त्याला बसलेला असताना कोणीतरी त्याला सांगितलं, दादा इथून जर तुम्ही एक किलोमीटर पुढे गेलात ना तर कोटमगाव आहे आणि कोटमगावमध्ये अशी अशी एक वस्ती आहे, त्या वस्तीवर एक एक अशी व्यक्ती आहे ज्यांच्याकडे जाऊन तुम्ही चौकशी करा, कारण चार दिवसापूर्वी ज्यावेळी ते कांदे घेऊन आले होते त्यावेळी त्यांनी मला सांगितलं होतं की त्यांच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला आहे, तुम्ही जाऊन चौकशी तर करून या.
आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच तो व्यक्ती तुमच्या घरी आला. त्यानं तुमच्या दरवाजाची बेल वाजवली, कडी वाजवली, तुम्ही दरवाजा उघडला आणि त्यानं हात जोडून सांगितलं, दादा मला इथं चांगलं काम, चांगली नोकरी मिळाली हो, मला चांगलं काम मिळालं आहे, पण दोन दिवस झाले मी लासलगावपासून कोटमगावपर्यंत वेड्यासारखा फिरतोय, पण मला भाड्यानं राहिला घर मात्र कुठंच मिळत नाही हो. तुमच्याकडे एक खोली भाड्यानं द्यायला आहे असं काल मार्केटमध्ये मला कळालं होतं, तुमची खोली मला भाड्यानं देता का? आणि तुम्ही एवढे शब्द ऐकले आणि कॉलर ताट करून त्याला सांगितलं, दादा पन्नास हजार रुपये डिपॉझिट आणि पाच हजार रुपये मला महिन्याचं भाडं देणार असाल तरच माझी खोली मी तुम्हाला भाड्यानं देईल, अन्यथा देणार नाही. त्यांना हात जोडून सांगितलं, दादा पन्नास हजार डिपॉझिट परतीचं आहे, ठीक आहे, मान्य करतो, पण या भागामध्ये तीन ते चार हजारापर्यंत भाडं आहे, मी तुम्हाला साडेतीन हजार महिन्याचं भाडं देतो, पण तुमची खोली मला भाड्यानं द्या. दुसऱ्या दिवशी तो घर सामान घेऊन आला, त्यानं पन्नास हजार डिपॉझिट तुमच्या हातात दिलं आणि न चुकता दर महिन्याच्या तीस तारखेला तो तुम्हाला ठरल्याप्रमाणे साडेतीन हजार भाडं देऊ लागला. अकरा महिने तो तुमच्या कोटमगावमध्ये राहिला आणि अकरा महिन्यानंतर त्यानं लासलगावमध्ये one B H K flat घेतला आणि कायमचा आता राहण्यासाठी लासलगावला निघून गेला. पण लक्षात ठेवा महाराज, तो मरेपर्यंत तुमच्या या कोटमगावमधील वस्तीवरचा कोणताही व्यक्ती त्याला कुठेही जरी कधी जरी भेटला ना तरी प्रत्येक वेळी त्याच्या मुखातून निघणारं पहिलं वाक्य एकच असतं, दादा ज्यावेळी मी या भागात आलो होतो ना, अहो तेव्हा मला तर पाऊल ठेवायला सुद्धा इथं जागा नव्हती हो, पण तुमच्या कोटमगावमधला तो तो देवमाणूस होता, त्यानं मला या भागात त्याच्या घरी पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली, अहो त्यानं मला भाड्यानं राहिलं या भागात पहिलं घर दिलं हो. विचार करा, ज्याच्याकडून आम्ही आमच्या स्वार्थासाठी पन्नास हजार रुपये डिपॉझिट घेतलं आहे, ज्याच्याकडून आम्ही आमच्या स्वार्थासाठी न चुकता दर महिन्याचं ठरल्याप्रमाणे अकरा महिन्यापर्यंत साडेतीन हजार भाडं घेतलं आहे, अरे खऱ्या अर्थानं अकराच महिने तो फक्त आमच्या घरात राहिला आहे, तरी तो मरेपर्यंत आम्हाला देव म्हणतो. मी या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनंत काळा सोसून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला तिच्या गर्भाशयात जागा दिली, म्हणून तर आज तुम्ही मी हे संबंध जग पाहू शकलोय. मग त्या आईला देव नाही तर काय?
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
करीला भावीन प्रीती, करीला भावीना प्रीती,
करीला भावीन प्रीती, करीला भावीन प्रीती.
ए ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती.
लक्षात घ्या महाराज, आम्ही आमच्या स्वार्थासाठी जिच्याकडून पन्नास हजार डिपॉझिट घेतलं आहे, आम्ही आमच्या स्वार्थासाठी न चुकता दर महिन्याचं जिच्याकडून साडेतीन हजार रुपये भाडं घेतलं आहे, फक्त अकराच महिने तो आमच्या घरात राहिला तरी तो मरेपर्यंत आम्हाला देव म्हणतो. मग या सृष्टीवर तुम्ही आणि मी येत असताना जिनं कोणतंही डिपॉझिट न घेता, कोणतंही भाडं न घेता, उलट नऊ महिने नऊ दिवस अनंत काळा सोसून तुम्हाला आणि मला या मृत्यूलोकामध्ये पहिलं पाऊल ठेवायला तिच्या गर्भाशयात जागा दिली, म्हणून तर तुम्ही मी आज हे संबंध जग पाहू शकलोय. मग त्या आईला देव नाही तर काय म्हणायचं, देव नाही तर काय म्हणायचं. आईनं केलेला हा पहिला उपकार म्हणजे मृत्यूलोकामध्ये येत असताना तिनं तुम्हाला आणि मला तिच्या गर्भाशयात पहिलं पाऊल ठेवायला जागा दिली, म्हणून आज आपण हे जग पाहू शकलोय. आईनं केलेलं दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे. प्रत्येक स्त्रीच्या जीवनाला तीन जन्म असतात. पहिली ती जन्माला आली, दुसरा तिचा विवाह झाला आणि तिसरी ती बाळंत झाली. मराठी व्याकरणशास्त्राप्रमाणे खऱ्या अर्थानं संस्कृत व्याकरणमालेतही व्याकरणशास्त्राचे दोन उपप्रकार आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे आभाळ विश्वकोश आणि दुसरं म्हणजे रत्नमाला विश्वकोश. तुम्ही कुठूनही विग्रह करा, बाळंत या शब्दाचा अर्थ होतो बाळ होताना यदा कदाचित जिचा अंतही होऊ शकतो, म्हणजे मृत्यूही ओढावू शकतो, ही प्रक्रिया म्हणजे बाळंत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाली की बाळाच्या गळ्याभोवती नाळ आवळला गेला, आईच्या गर्भातलं पाणी वेगानं कमी होऊ लागलं आणि सर्व तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी असा निष्कर्ष काढला की एक तर आपण बाळाला जगू शकतो किंवा बाळाच्या आईला जगू शकतो, काय करावं? आणि डॉक्टर शेवटी नवऱ्याकडे आले आणि डॉक्टरांनी त्या नवऱ्याला विचारलं, दादा एक तर आम्ही तुमच्या उद्याच्या भविष्याला म्हणजे तुमच्या मुलाला जगू शकतो किंवा तुमच्या धर्मपत्नीला जगवू शकतो, आम्ही काय करावं? आणि त्याच वेळी नवऱ्यानं क्षणाचा विलंब न करता सांगितलं, डॉक्टर साहेब माझी बायको जगली पाहिजे. डॉक्टरांनी सासऱ्यांना विचारलं, आम्ही काय करावं? त्यांनी क्षणाचा विलंब न करता सांगितलं, डॉक्टर साहेब आमची खऱ्या अर्थानं सून जगली पाहिजे. पण त्याच वेळी मुलीचे जन्मदाते मायबापही माहेरावरून आले होते. डॉक्टरांनी त्यांनाही विचारलं, दादा आम्ही काय करावं? त्यांनी क्षणाचा विलंब न करता सांगितलं, डॉक्टर साहेब आमची मुलगी जगली पाहिजे. पण लक्षात ठेवा महाराज, भुलीचे डॉक्टर येईपर्यंत भुलीचं इंजेक्शन देईपर्यंत आणि कळ घेणारी ते माऊली वेदनेनं बेशुद्ध होईपर्यंत डॉक्टरांना मात्र एकच सांगत राहते, डॉक्टर साहेब माझं काही होऊ द्या बरं, माझं काही होऊ द्या बरं, पण माझं लेकरू जगलं पाहिजे. या जगात फक्त एक आईच करू शकते, फक्त एक आईच करू शकते. अहो याही पुढे जाऊन सांगतो, महिला मंडळ बाळ जन्माला येईपर्यंत नऊ महिने नऊ दिवसांचा कालखंड जातो. या नऊ महिने नऊ दिवसांच्या काळात आपल्याकडे साधारणपणे चार सोनोग्राफी केल्या जातात. पण या चार सोनोग्राफींमध्ये तुम्ही सातव्या महिन्याच्या अगोदर रोज जरी सोनोग्राफी केली तरी बाळाच्या हृदयाचे ठोके हे सातव्या महिन्याच्या अगोदरच्या कोणत्याही सोनोग्राफीत सम्यकपणे मोजता येत नाहीत. बाळाच्या हृदयाचे ठोके हे सातव्या महिन्याच्या सोनोग्राफीतच मोजले जातात आणि त्यानंतर डॉक्टर असं सांगतात, काळजी करायचं कुठलंही कारण नाही, बाळाच्या हृदयाचे ठोके अत्यंत व्यवस्थित आहे. आता एका मिनिटासाठी आपण मेडिकल सायन्सचा अभ्यास करूया. मेडिकल सायन्स आपल्याला असं सांगतं की तुम्ही मी जो श्वास घेतो हा घेतलेला श्वास आपल्या फुफ्फुसापर्यंत पोचतो, त्यानंतर हृदयात त्याचं पंपिंग होतं आणि त्यानंतर हृदयाचा ठोका पडतो. म्हणजे मेडिकल सायन्स आधारे श्वास घेतल्याशिवाय हृदयाचा ठोका पडू शकत नाही. मग प्रश्न असा निर्माण झाला, बाळ तर आईच्या गर्भात आहे, मग बाळ श्वास घेतच कसं? उद्या जाऊन तुम्ही कोणत्याही एम डी डॉक्टरांना विचारा, डॉक्टर तुम्हाला सांगतील बाळ कुठलाही श्वास घेत नाही. आई जो श्वास घेते त्यातला अर्धा श्वास नऊ महिने नऊ दिवस ती आपल्या बाळाला अर्पण करत असते. आणि पुरुष मंडळी, मला जाणीवपूर्वक तुम्हाला यासाठी हे वाक्य सांगायचं होतं की मेडिकल सायन्स आधारित तोच अर्धा श्वास जर आपल्यावर घेण्याची वेळ आली तर खऱ्या अर्थानं तुम्हाला आणि मला साडे तेरा तासाच्या आत व्हेंटिलेटर म्हणजे कृत्रिम श्वासात जोडावा लागतो. ती माऊली मात्र नऊ महिने नऊ दिवस आपला अर्धा श्वास आपल्या बाळाला अर्पण करत असते. अहो याही पुढे जाऊन सांगतो, महिला मंडळ, बाळ जन्माला आलं की बाळ पहिल्यांदा रडतं, चूक की बरोबर? बाळ जर नाहीच रडलं तर डॉक्टर चिमटा घेऊन का होईना बाळ रडवतात, पण जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आईशी असणारा बाळाचा नाळ कापला जात नाही. आणि बाळ कितीही गुटगुटीत असू द्या, बाळ कितीही सुदृढ असू द्या, पण जर बाळ रडण्याच्या अगोदर आईशी असणारा बाळाचा नाळ कापला तर मेडिकल सायन्स आधारे पुढच्या तीन मिनिटाच्या आत बाळ गतप्राण होतं, जागेवर मरतं, म्हणजे प्राण सोडतं. याचं कारण असं आहे, बाळ आईच्या गर्भात असताना बाळाच्या डाव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात चालू असतं आणि उजव्या बाजूचं जे फुफ्फुस आहे हे गर्भात असताना पूर्णतः बंद म्हणजे कोरकट्ट असतं. बाळ ज्यावेळी गर्भाच्या बाहेर येतं, बाळ पहिल्यांदा रडतं, त्यावेळेस ते पहिला श्वास घेतं आणि घेतलेला पहिला श्वास त्याच्या उजव्या फुफ्फुसापर्यंत पोचला जातो. मग उजव्या बाजूची झडप उघडते, मग डॉक्टर त्याला आपल्या हातावर पालथं घेतात आणि दोन्ही फुफ्फुसं सुरू झाल्याची खात्री करतात आणि मग त्यानंतरच आईशी असणारा बाळाचा नाळ कापतात. हे आईनं आणि मग बाळाला या मृत्यूलोकामध्ये जीवदान मिळतं. हे आईनं या मृत्यूलोकात केलेलं दुसरं दान म्हणजे प्राणदान आहे.
आईनं केलेलं या मृत्यूलोकातील तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. एखादा म्हणेल महाराज रक्तदान काय मोठी गोष्ट आहे हो, दोन अडीच हजार रुपयाला रक्ताची बाटली मिळते. पण लक्षात ठेवा महाराज, तुम्ही कुणालाही रक्त द्या, पण रक्तदान देऊन जर समोरच्याला जगवायचं असेल ना तर पहिली गोष्ट त्याच्याबरोबर तुमचा ब्लड ग्रुप मॅच झाला पाहिजे. अहो विज्ञानानं आज एवढी प्रगती केली, एवढे शोध लावले, पण विज्ञानाला एक शोध आजही लावता आला नाही, तो म्हणजे आईचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या आणि बाळाचा ब्लड ग्रुप कोणताही असू द्या, तरी आईचं रक्त बाळाला आणि बाळाचं रक्त आईला चालतं कसं, आजही विज्ञानाला न उलगडलेला कोडा आहे. तुम्ही कोणालाही रक्त द्या, पण रक्तदान देऊन जर समोरच्याला जगवायचं असेल ना तर तुम्ही ज्याला रक्तदान करणार आहात त्याच्या शरीरामध्ये एक तरी रक्ताचा आधीचा थेंब असावा लागतो, तरच तुमचं रक्त तुम्ही त्याला ट्रान्सप्लांट म्हणजे दान करू शकता. तुमच्या माझ्या शरीरातला पहिला रक्ताचा थेंब हा आपल्या आईनं निर्माण केला आहे. हे आईनं केलेलं या मृत्यूलोकातील तिसरं दान म्हणजे रक्तदान आहे. आईनं केलेलं या मृत्यूलोकातील चौथं दान म्हणजे अस्थिदान आहे. दोन भावांमध्ये प्रॉपर्टीवरून वाद झाले तर आम्ही हाडांच्या बळावर बोलतो पाहून घेईल. दोन मित्रांमध्ये कॉलेजमध्ये वाद झाले, आम्ही हाडांच्या बळावर बोलतो पाहून घेईल. पण ज्या हाडांच्या बळावर तुम्ही मी बोलतोय ना, ही तुमच्या माझ्या शरीरातली हाडं आपल्या आईनं स्वतःच्या रक्ताचं पाणी करून तुमच्या माझ्या शरीरात निर्माण केली. आईनं फक्त हाडं नाही दिली हो, ती मजबूत होण्यासाठी तिनं दुधावाटे कॅल्शियमसुद्धा दिलं. विचार करा, आम्ही ऐंशी वर्षाचे झालो तरी केस सुंदर दिसावेत म्हणून केस काळे करण्यासाठी डाईचा वापर करतो. महिला मंडळ आम्ही जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत बारकाईनं हिशोब केला तर चेहरा सुंदर दिसावा म्हणून मरेपर्यंत दोन ते अडीच टन पावडर चेहऱ्यासाठी वापरतो. पण शेवटचा दिवस येतो, स्मशानभूमीत अग्निडाग दिला जातो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आपण जेव्हा अस्थी आणायला जातो तेव्हा काळे केलेले केस राहत नाहीत, सजवलेला चेहरा राहत नाही, राहतात त्या फक्त अस्थी म्हणजे हाडं, कारण त्या आमच्या आईनं आम्हाला दिलीत. अहो लोखंड मातीत टाका, दोन वर्षात गंजून त्याची माती होते, पण आजही बाबा लाखो नाही तर करोडो वर्षापूर्वीचे मानवी हाडांचे अवशेष आजही उत्खनन करताना जसेच्या तसे सापडतात, कारण ही मातीसुद्धा मातेनं दिलेल्या हाडांची माती करू शकत नाही. मातृत्वाचा चौथा उपकार आहे. आणि आईनं केलेलं शेवटचं पाचवं दान. पण हे दान सांगण्यापूर्वी मला व्यासपीठाची मर्यादा माहीत आहे, पण माझ्या शब्द आणि विषयाला न्याय द्यायचा आहे, म्हणून इथं बसलेल्या प्रत्येक आईच्या चरणावरती सर्वप्रथम मुलगा या नात्याने दंडवत अर्पित करतो आणि माझ्या शब्द विषयाला न्याय द्यायचा आहे म्हणून हा शब्द या व्यासपीठावर उच्चारतो. आईनं केलेल्या मृत्यूलोकातील पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. जी तिची लज्जा तिने जन्म त्या वडिलांसमोर कधी उघडी होऊ दिली नाही, जी तिची लज्जा तिने सख्या भावासमोर कधी उघडी होऊ दिली नाही. पण महाराज, लेकराला जर भूक लागली ना तर आई काळ पाहत नाही, आई वेळ पाहत नाही, आई जागा पाहत नाही. पहिल्यांदा पाहणं आपल्या लेकराच्या तोंडात देते, कारण त्या लेकराची भूक त्या माऊलीसाठी सर्वस्व असतं. आईनं केलेले ह्या मृत्यूलोकातील हे पाचवं दान म्हणजे लज्जादान आहे. साक्षात भगवान परमात्मा ही करू शकत नाही असे पाच उपकार आपल्या आईनं आपल्यावर केलेत. म्हणून तर खऱ्या अर्थानं संतांनी भगवंत असं आणि खुद्द भगवान परमात्म्यानंही स्वतःपेक्षा श्रेष्ठ दर्जा आपल्या मातेला बहाल केलाय. तुम्ही ब्रह्मा विष्णू महेश पाहिलेत? छाती ठोकपणे सांगतो मी पाहिलेत. ते ब्रह्मदेव त्या ठिकाणी आहेत की नाही मला माहीत नाही महाराज, पण ब्रह्मदेवांचं कार्य म्हणजे या जगाची उत्पत्ती करणं आहे. आणि तुमची माझी उत्पत्ती या मृत्यूलोकात ज्या खऱ्या अर्थाने ज्याच्यामुळं झाली ती म्हणजे आपल्या घरातील आई, ती म्हणजे आपली ब्रह्मदेवता आहे. हे कत्तरी आपल्या लक्षात यायला हवं. भगवान विष्णू जगाला संगोपन करण्याचं कार्य करतात ते म्हणजे भगवान विष्णू. पण लक्षात ठेवा, तुमच्या माझ्या खऱ्या अर्थानं कितीही मोठा मित्र परिवार असू द्या, तुम्हाला इंस्टाला दहा लाख फॉलोअर असू द्या, शेअरचॅटला पाच लाख फॉलोअर असू द्या, फेसबुकला पाच हजार आणि व्हॉट्सअपला हजार ग्रुप असू द्या, पण जेव्हा तुमच्यावर कोणती वेळ येते ना त्यावेळी पहिल्यांदा धावून येणारे, भले तुमच्या घरात नव्वद वर्षाचे का होईना, पण ते आपले आई वडील असतात. ते आई वडील आपले पालन करते ते म्हणजे आपले भगवान विष्णू आहेत. हे कत्तरी आमच्या लक्षात यायला हवं. भगवान शिवशंकर, चुकीला माफी नाही असा काहीसा अजेंडा असणारे भगवान शिवशंकर. आमच्या आईनं, कारण हा सगळा ग्रामीण भाग आहे, आमच्या आईनं हा खऱ्या अर्थानं अनेक वेळा घरातल्या झाऱ्यानं कलथ्यानं आम्हाला मारलं. आम्हाला ज्यावेळी त्या माऊलीनं शिक्षा केली आम्हाला वाईट वाटलं की आपल्या जन्मदेता आईनं आपल्याला मारलं. पण त्या दिवशी ती आई मात्र संध्याकाळी अर्धपोटी झोपत होती, पण माझ्या लेकरानं पुन्हा ती चूक करू नये म्हणून ती आई खऱ्या अर्थानं शिक्षा करत होती. ती आई म्हणजे खऱ्या अर्थानं आपले भगवान शिवशंकर आहे. हे ज्या दिवशी आम्हाला समजलं त्या दिवशी एक वेळ मंदिरात जाण्याची गरज पडणार नाही, कारण मंदिरातला भगवान परमात्मा स्वतःहून आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. कारण विठ्ठल या शब्दाचा अर्थ जर पाहिला, वी म्हणजे विधाता, विधाता म्हणजे ब्रह्मदेवता. आमची विधाता जिच्या मुळं आम्ही या सृष्टीवर आहोत ती विधाता म्हणजे आमची माता आहे. ठ म्हणजे नीलकंठ, नीलकंठ म्हणजे भोलेनाथ. आणि खऱ्या अर्थानं आपल्या जीवनामध्येही आपल्याला आज्ञेच्या मार्गातून संस्कारांकडे बळाकडे नेणारी ती माऊली म्हणजे नीलकंठ म्हणजे आपली आई आहे. ल म्हणजे लक्ष्मीनारायण, लक्ष्मीनारायण म्हणजे खऱ्या अर्थानं भगवान विष्णू. पाहिला गेलं तर जगाचं पालन पोषण करण्याचं काम ते करतात. तुमच्या माझ्या जीवनामध्ये अहो खऱ्या अर्थानं ऐंशी वर्षाचे वडील किंवा आई घरात असू द्या, पॅरलेचा अटॅक आलेला असू द्या, पण तुमच्या मनात काहीतरी टेन्शन आहे आणि तुम्ही जर तिच्या जवळ खाटेवर जाऊन बसला, तिला काही चालताही येत नाही, पण थरथर त्या हातानं तिनं फक्त पाठीवर थाप ठेवून सांगितलं ना, बाळा काळजी करू नको, सगळं व्यवस्थित होईल, तरी दहा हत्तीचं बळ आल्याशिवाय राहत नाही. हे खऱ्या अर्थानं घरात मात्यापित्यांच्या असण्याचं सगळ्यात मोठं द्योतक आहे. आणि ती माऊली ज्यावेळी कुटुंबातून निघून जाते त्यावेळेस खऱ्या अर्थानं शब्दांमध्ये ते व्यक्त होत नाही. खऱ्या अर्थानं लेकरांनी कितीही साथ दिली तर पुन्हा ती आई माघारी येत नाही. पण आई निघून गेली की घरातला पोरकेपणा मात्र जीवनात कधी भरून निघत नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे. मग लेकरू आपल्या आईला आवाज देतं, आई अगं पुन्हा ये. पण जगात प्रत्येक वेळेस भक्ती केल्यानंतर भगवान परमात्मा येऊ शकेल, पण आई पुन्हा माघारी येत नाही.
कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, हो, कोण वागवेल तुझ्या या बाळाला. कशाला गेलीस आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला?
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला? कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला?
नऊ महिने नऊ दिवसाची वारी तू कशी केली, संकट पडले तुझला भारी नेली. नऊ महिने नऊ दिवसाची वारी कशी तू केली, संकट पडले तुझला भारी पदरी बांधून नेली. कोण वागवेल तुझ्या या बाळाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला?
कशाला गेली आई तू स्वर्गाला, कोण वागवेल तुझ्या या बाळाला? कोण वागवेल तुझ्या या बाळाला?
लक्षात घ्या महाराज, भक्ती केल्यानंतर भगवंताला बोलवल्यानंतर भगवंतही येऊ शकतो, पण एकदा माता पिता आमच्यापासून दूर झाले की जीवनात पुन्हा ते प्राप्त होत नाहीत. आणि खऱ्या अर्थानं जर पाहिला गेलं, अहो खऱ्या अर्थाने इथं बसलेला प्रत्येक वारकरी आणि प्रत्येक वारकऱ्याचा प्राण म्हणजे खऱ्या अर्थानं आषाढी, कार्तिकी, चैत्र, माघ वारी असते. पण ज्या पंढरीच्या परमात्म्याला आम्ही भेटायला जातो ना, ज्या पंढरीच्या परमात्म्याच्या चरणावर आम्ही जातो, तो पंढरीचा परमात्माही पंढरीच्या राऊळात आलाच कसा हो? अहो पुंडलिकाच्या घरामध्ये मुलबाळ नव्हतं म्हणून तर पुंडलिकानं आपल्या धर्मपत्नीला मातापित्यांना बरोबर घेतलं आणि काशीची यात्रा केली. पण काशी यात्रा करूनही फक्त पुंडलिकांना भगवंताचं दर्शन झालं नाही. पण इकडं संत रोहिदास महाराजांनी आपलं कर्म साधताना अखंडपणे आपल्या मातापित्यांमध्ये देवत्व पाहिलं आणि देवत्व पाहून त्यांची सेवा केली तर स्वतःहून खऱ्या अर्थानं गंगा माता त्यांच्या चर्म भांड्यामध्ये स्वतःहून प्रगट झाली. त्यांनी दिलेला लोहदंड माझ्या पुंडलिकाने हाती घेतला. चंद्रभागेच्या काठावर ज्या ठिकाणी तरुण उठला त्या ठिकाणी छोटीशी झोपडी बांधली आणि अखंडपणे आपल्या माता पित्यांना अखंड देवत्वाचा दर्जा दिला. म्हणून तर तुम्हाला आणि तुमची आणि माझी श्वासागणेच्या भगवान परमात्म्याची आस आहे, तो भगवान परमात्मा न बोलवताही स्वतःहून पंढरपूर निवासी झाला. आणि आम्ही जर आमच्या घरामध्ये अखंडपणे आमच्या माता पित्यांमध्ये देवत्व पाहिलं आणि अखंड देवत्व देऊन त्यांची अहोरात्र सेवा केली तर तोच पंढरीचा राया आपल्या घरी आल्याशिवाय राहणार नाही.